त्या रात्री पाऊस जोरात कोसळत होता. कर्नाळा घाटाच्या वळणावर एक कार हळूहळू वर चढत होती. पुढं फक्त धुके, मागं दरी आणि मध्ये काळोख. कारमध्ये सागर आणि त्याची पत्नी प्रिया होते. मोबाईलला नेटवर्क नव्हतं आणि गुगल मॅप्स अडकला होता. अचानक प्रिया म्हणाली, "तिथं बघ, एक बाई उभी आहे पांढऱ्या साडीत." सागरने ब्रेक दाबला. ती बाई थोडी पुढं आली आणि हळू आवाजात म्हणाली, "मला खाली स्टेशनवर सोडाल का?" त्यांनी तिला घेतलं. पण घाट संपल्यावर मागं वळून पाहिलं तर सीट रिकामी. फक्त ओले केसांचा वास आणि मागच्या काचेत पाण्याने लिहिलं होतं, "मी अजून थांबते आहे, माझी ट्रेन आली नाही." दुसऱ्या दिवशी सागरने गावात विचारलं. म्हाताऱ्यांनी सांगितलं, ती बाई 15 वर्षापूर्वी कर्नाळा घाटात अपघातात मेली. ती स्टेशनवर जायला निघाली होती, पण ट्रेन तिची आजही थांबत नाही. आजही काही ट्रक ड्रायव्हर सांगतात, धुक्यात एखादी सावली हात दाखवते आणि गायब होते. कर्नाळा घाट अजूनही जागा आहे, पण काही आत्मे मात्र अजूनही वाट पाहतायत.